भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, गायत्री माता की, गायत्री माता की, गोदावरी माता की, गुरुमाऊली की, आज के आनंद की. मी माझा हा दिवस अतिशय भाग्याचा समजतो का आज या महाराष्ट्र दिनी मला प्रदर्शनी माऊली पाहायला जी भेटली, असं आध्यात्मिक चित्रण समाजासमोर देणारे गुरु नाही. लोक सांगतील समोसा खाऊन या, गुरुकृपा होईल. येताना टीव्हीवर असे येता का नाही? अशा लोकांनी धर्म कमजोर होतो आणि जे धर्माचा खरा अर्थ सांगतात त्यांनी धर्म मजबूत होतो. ते इथं बसलेले आणि तिथे येण्याचं सौभाग्य मला मिळालं. मीही स्वतःला भाग्यशाली समजतो. मित्रांनो, आज मी या ठिकाणी गर्भसंस्काराची प्रदर्शनी पाहत होतो. नितीनजी आम्ही चर्चा करत होतो. मी गर्वाने असं म्हणू शकतो माऊलीजी की माझ्या दोन्ही मुलांचा गर्भसंस्काराचा कार्यक्रम मी त्यावेळी केलेला आहे ज्यावेळी ते आईच्या पोटात होते. हिंदू धर्माचं रक्षण एक वेगळा पार्ट आहे, परंतु हिंदू धर्माला जिवंत ठेवणं हा एक वेगळा पार्ट आहे. आणि हिंदू धर्म जिवंत हा पुस्तकातून, कोणताही धर्म हा फक्त पुस्तकातून जिवंत राहत नाही, त्याला धारण करणारा मनुष्य पाहिजे असतो आणि तो मनुष्य जिवंत ठेवण्याचं काम अशा गुरुमाऊलींनी केलेलं आहे. म्हणून हिंदू धर्मावर यांचे मोठे उपकार आहे.